T20चा महासंग्राम 7 फेब्रुवारी पासून सुरू होणार रणधुमाळ. भारत व श्रीलंका येथे पार पडणार सामने. आयसीसीचे अध्यक्ष जय शहा तसेच रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव आणि हरमनप्रीत कौर यांच्या उपस्थितीत T20 world कपच्या वेळापत्रकाची घोषणा करण्यात आली. रोहित शर्माच्या नेतृत्वात भारताने 2024चा T20 world cup उंचावत भारतातील जगभरातील क्रिकेट विश्वात आपला दबदबा कायम ठेवला. वर्ल्ड कप हा भारतात होणार असल्याने क्रिकेट स्पर्धाची उत्सुकता अधिकच पाहायला मिळणार आहे. त्यामुळे गतवर्षी चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्यानंतर आता भारतीय संघ आणि क्रिकेट चाहत्यांना आगामी T20 world कपची उत्सुकता लागली आहे. 7 फेब्रुवारी पासून T20 world कपच्या 10व्या पर्वाला सुरुवात होणार. तर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील पहिला सामना 15 फेब्रुवारी रोजी होणार आहे. तर अंतिम सामना हा 8 मार्च 2026 रोजी होणार. यंदाही वर्ल्ड कप स्पर्धेत एकूण 20 संघाचा समावेश असणार आहे. यंदाच्या T20 world कपचे आयोजन भारत आणि श्रीलंकेत आयोजित करण्यात आले आहे. 10 वर्षानंतर पहिल्यांदाच वर्ल्ड कप भारतात आयोजित करण्यात येत आहे. मुंबईसह दिल्ली, चेन्नई, कोलकाता आणि अहमदाबादमध्ये वर्ल्ड कप पार पडणार आहेत. तसेच श्रीलंकेतील चार ठिकाणच्या मैदानावर देखील T20 सामने खेळवले जातील. विशेष म्हणजे रोहित शर्मा T20 world कपचा ब्रँड अँबॅसिडर म्हणून असणार आहे.